शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काय मजेत का? शेतकरी मित्रांनो, खास करून आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज इथून पुढे तुम्हाला कापूस खरेदी सुरू होताच कापसाचे बाजारभाव बघायला मिळेल. हेच नव्हे तर शेतीविषयक इतर माहितीसुद्धा आपण टाकत असतो. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून घ्या. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी अशी की राज्यात 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदी सुरू होणार आहे. म्हणजे शासकीय कापूस खरेदी, हा CCIची कापूस खरेदी 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. आता त्याच्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मागच्या वर्षी पहा जवळपास राज्यात 120 कापूस खरेदी केंद्र होते, पण यावर्षी त्या खरेदी केंद्राच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसत आहे. राज्यात जवळपास 150 केंद्र कापूस खरेदी केंद्र CCIचे राहणार आहे. एवढंच नव्हे तर देशभरात सुमारे जवळपास 550 केंद्र कापूस खरेदीसाठी राहणार आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी सर्व काही प्रोसेस जी आहे तर ती ऑनलाईन असणार आहे. अगदी नोंदणीपासून तर चुकारेपर्यंत सर्व काही प्रोसेस ऑनलाईन असणार आहे. यासाठी किसान ॲप म्हणून नवीन ॲप पण आजपासून उपलब्ध झालेले आहे. आणि यावरती आपण 1 तारखेपासून 1 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणीसुद्धा करू शकता. जवळपास मित्रांनो, यावर्षी कापसाचा जर विचार केला तर 38,35,947 हेक्टरवर कापसाची लागवड झालेली आहे. आणि यावर्षी कापसाचा जो काही मध्यम धाग्यासाठी 7,790 रुपये हमी भाव आहे, तर चांगल्या धाग्यासाठी, लांब धाग्यासाठी 8,110 रुपयापर्यंत हमी भाव यावर्षी आहे. चला तर मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. यासाठी इतकंच. धन्यवाद.